सोलापूर शहरात आज सोमवारी अवकाळी पाऊस झाला. मागील दोन दिवसांपासून वातावरणात बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. दिवसभर कडक ऊन आणि सायंकाळी अचानक ढगांची गर्दी होत आहे. आज सोमवार देखील सायंकाळच्या सुमारास अचानक ढगांच्या गडगडाटासह शहरात पाऊस झाला. तसेच जिल्ह्यातील तडवळ परिसरात देखील अवकाळीने दणका दिला आहे. सायंकाळच्या सुमारास सात रस्ता, सिव्हिल चौक, गुरुनानक चौक, जोडबसवण्णा चौक, रंगभवन यासह अनेक भागात पावसाच्या सरी कोसळल्या. अचानक आलेल्या पावसामुळे सात रस्ता परिसरातील फळ विक्रेत्यांची चांगलीच तारंबळ उडाली. अक्कलकोट तालुक्यातील तडवळ परिसरात देखील पावसाच्या सरी कोसळल्या. या शेतकऱ्यांच्या शेतमालाचे नुकसान झाल्याचे वृत्त आहे. मंडळी, आम्ही आपल्यापर्यंत पावसाचे महत्त्वाचे अपडेट घेऊन येतो. ती अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.
समाज वार्ता.